सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. पंढरपूर शहरातील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय येथे मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले की, लोकशाहीचा हक्क बजावण्यासाठी मतदार जनता उत्स्फूर्तपणे बाहेर पडत आहेत. हा उत्साह पाहता नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार हे निश्चित झालं आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राम सातपुते आणि माढ्याचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा विजय ही निश्चित आहे. त्यामुळे महायुतीचे सोलापूरचे उमेदवार राम सातपुते यांचा 2 लाखाहून अधिक मताधिक्याने विजय होईल असा विश्वास धोत्रे यांनी व्यक्त केला. यावेळी मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी जनतेने उत्स्फूर्तपणे मतदान करावे असे आवाहन केले.
मतदानाची प्रक्रिया सुरू आहे बापू, आज तुम्ही देखील मतदानाचा हक्क बजावला आहे, काय सांगू शकाल?
अतिशय उत्साह आहे प्रचंड. तुम्ही आता बघितलं असेल की मी स्वतः या ठिकाणी लाईनीतनं लोकशाहीचा हक्क बजावला आहे. प्रचंड अशी गर्दी आहे. विशेषतः या निवडणुकीमध्ये मी आता बघितलं की महिला माता भगिनींची गर्दी अतिशय प्रचंड अशी आहे. निश्चितपणे आज सर्वांनीच या ठिकाणी मतदान करायला पाहिजे. आपला लोकशाहीचा मूलभूत अधिकार आहे आणि तो सगळा अधिकार सर्व जनतेने या ठिकाणी बजावला पाहिजे असं मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो आहे. निश्चितपणे आजची निवडणूक, आज जर जनतेमधला उत्साह बघितला तर निश्चितपणे या देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब या देशाचे निश्चितपणे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनतील आणि हॅट्रिक करतील याचा मला आज विश्वास आहे. कारण लोकांमध्ये प्रचंड असा उत्साह आहे आणि आता मी ज्यावेळेस त्या ठिकाणी मतदानाला जात होतो त्यावेळेस मला बघून सगळे लोक त्या ठिकाणी मोदी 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 अशा पद्धतीच्या घोषणा देखील देत होते. याचा अर्थ निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये माननीय नरेंद्रजी मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनतील यात 100% मला खात्री आहे.
महायुतीच्या माध्यमातून मनसेने महायुतीला पाठिंबा दिला आहे. तुम्ही देखील पंढरपूर शहरात सभा घेतली होती. सोलापूर जिल्हा आणि माढ्याची परिस्थिती काय असेल?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आमचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, सहकारी महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करतायत आणि निश्चितपणे येणाऱ्या या निवडणुकीचा निकाल ज्या दिवशी 4 जूनला लागेल निश्चितपणे 45पेक्षाही जास्त सीट या ठिकाणी महायुतीच्या निश्चितपणे निवडून येतील.
लीड किती असेल सोलापूर जिल्ह्यामध्ये?
नाही, 100% या ठिकाणी सोलापूर लोकसभा मतदारसंघ असू द्या किंवा माढा लोकसभा मतदारसंघ असू द्या, 2 लाखापेक्षाही जास्त मताच्या फरकाने या ठिकाणी महायुतीचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार राम सातपुते आणि माढा लोकसभेतील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर हे निश्चितपणे निवडून येतील याची मला खात्री आहे.